नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आम्ही गावाकडे आलो आहोत. गावाकडचे मला काही जण कमेंट केलते की तुमचं गावाकडचं घर दाखवा आणि घरासमोरील झाडे दाखवा म्हणून. तर आमच्या घरासमोरील झाडे बघू शकता तुम्ही. हे आमचं गावाकडचं घर आहे. आणि घरासमोरील हे अंगण आहे. अंगणामध्ये एवढं झाडं आहेत. हे पांढरी गोकर्ण आहे. इथं आबोलीचं रोप आहे. हे पिवळ्या फुलाचं रोप आहे. आणि हे तर माहीतच आहे तुम्हाला, कढीपाला आहे. आमच्या घरासमोर भरपूर प्रकारची झाडे आहेत. हे जास्वंदी आहे, डबल जास्वंदी आहे. हे बघा, अशा प्रकारे भरपूर ह्याला फुलं कळ्या लागलेल्या आहेत. फुलं सकाळीच तोडलेली आहेत. आणि इथं पण कढीपाला आलेला आहे. एवढं मोठं गेलं बघा कढीपाल्याचं झाड. इकडं अशोकचं झाड आहे. आणि हे सीताफळ आहे बघा, इथं सीताफळ पण लागलेले आहेत.
कडीपाण्याचं काय झालं व्यापार?
भरपूर असं सीताफळ लागलेले आहेत बघाव का.
गाडी नाही त्याला
हे आहे सुपारीचं झाड. हे चाफा आहे, पांढरा चाफा आहे. आणि इथं पण आहे बघा सुपारीचं झाड आहे.
हे बी समजा छाटून काढावं लागणार आहे का काय?
आणि हे वेल्वेटचं झाड आहे बघा. वेल्वेटची फुलं आहेत ना, त्या फुलाचं झाड आहे हे. इकडं तुळस आहे. इकडं हे नारळाचं आलेलं आहे. हे मोगऱ्याचं आहे. इथं तुळशीचं पण आलेलं आहे बघा. हे शोचे आहेत बघा. हे अशा लाल फुलाचे पण आलेले आहेत भरपूर प्रकारची झाडं. इकडं लिंबूचं आलेलं आहे. इकडं लाल जास्वंदी आहे. इकडच्या साईडला हे बदामचं आलेलं बघा. आणि हे स्वस्तिकचं आहे. हे पानामध्ये घालतात ना, त्या गुलकंदचं झाड आहे. हा पानामध्ये घालतात, मसाला पानमध्ये. इकडं पण सीताफळ आलेले आहेत. सीताफळ बघा किती भरपूर प्रमाणात लागलेले आहेत.
बघा इकडं केळीचं आहे ते आणि हे पण जास्वंदीचंच आहे. हे बघा झाडाला आमचे सासरे कसे केलेले आहेत, चिमण्यासाठी पाणी ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये लोटक्यामध्ये. इथं हे नारळाचे झाडं आलेले आहेत. इथं शोचे भरपूर आहेत झाड बघा, छोटे छोटे पिवळ्या फुलाचे झाडं आलेले आहेत. इथं पेरूचं लावलेले आहेत त्यांनी. आणि इकडच्या साईडला हे मिरच्या आहेत, थोडे घराच्या साईडला लावलेले आहेत. सीताफळचे झाडं भरपूर आलेले आहेत. इकडं शेवग्याचे आहेत बघा, हे 5-6 झाडं पूर्ण शेवग्याचे आहेत. शेवग्याची शेंगा नाहीत अजून लागलेले नाहीत. आणि हे घेवड्याचं आहे, घेवड्याचं पण शेंगा नाही लागले. इकडं पण आहे बघा. इकडच्या साईडला भोपळ्याचं आलेलं आहे झाड बघा. हे भोपळे नाही लागले, घोसावळे आहेत, घोसावळे नाही लागले ह्याला अजून. भरपूर सीताफळचे झाडं आहेत बघा इथं आमच्या इकडे. हो का, हे आहे पानफुटीचं, टोमॅटोचं आहे, गुलबक्षीचं झाड आहे हे. तुळशीचे पण भरपूर प्रमाणात आलेले आहेत. पुढच्या साईडचं दाखवते. इथं वाचनालय होतं घरासमोर आमच्या, ते परवा वारं सुटल्यामुळे इथलं झाड वाचनालय हो का, हे झाड वाचनालयावरच पडलेलं आहे. हे बघा इथं झाड होतं, हे वाचनालय वर पडल्यामुळे पूर्ण पत्रे खाली पडले तुटून. हे असं वाचनालय होतं. आणि हे पक्षासाठी आमचे सासरे असे झाडाला लटकून लोटके ठेवलेले आहेत. हे असं आमच्या घरासमोरचं परिसर आहे.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला मंडळी? हे बघा, सायकलचं आहे, शेतातले सामान आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा सगळ्यांना. नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आजचा ब्लॉग. धन्यवाद मंडळी.